जे दुसऱ्यांना न्याय देतात परंतु स्वतःला स्वतःसाठी त्यांना स्वतःला त्यांना न्याय मिळत नाही असे म्हणजे पत्रकार पत्रकारांचा सुद्धा आज जैश स्टेडियम मधून मोर्चा आहे जनग्रामीण पत्रकार संघातर्फे विधान भवनावर हा मोर्चा धडक मोर्चा जात आहे आमच्या सोबत आपण बघू शकता हे सर्व पत्रकार आहेत आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले हे पत्रकार आहेत काय नाव आहे तुमचं प्रतीक पांडे आहे नागपूर जिल्हा अध्यक्ष काय मागणी आहे जन ग्रामीण पत्रकार संघाच्या कडून अशी मागणी आहे की पत्रकार हल्ला विरोधी कायद्याशी कठोर अंमलबजावणी करण्यात यावी दखल गुन्हे जलद गती न्यायालयात ठेवण्यात यावे थे त्याच्यानंतर दुसरं आहे कमीत कमी पंधरा -कमी वर्षा पत्रकारिता करणाऱ्या पत्रकाराला वयाच्या अठ्ठावन्न वर्षा पासून पेन्शन योजना लागू करण्यात यावी त्याच्यानंतर जु जुन्या अधिवृ अधिसूरीकृती धोरणातील जे जाचक अटी आहे तात्काळ बदल करून पाच वर्षील पाच वर्षावरील नोंदणी असलेल्या वृत्तपत्रा व इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकारांना अधिक मिळावी त्याच्यानंतर राज्यातील पत्रकारांसाठी स्वतंत्र महामंडळाची निर्मिती करावी न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनल यांची आदर्श आचारसंहिता आधर तयार करून त्यांना सुद्धा शासकीय माहिती व अधिसू पांडे सर तुम्ही बरोबर सांगितलं पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत आणि त्या मार्गी सरकारने लावायला हवा तुमचं नाव काय आहे शैलेंद्र साळे काय सांगाल तुम्ही राज्य शासनाने आता जो अभ्यास गट तयार केलेला आहे नुकताच पाच डिसेंबरला तर त्याच्यामध्ये त्यांनी जे सदस्य घेतलेले आहेत त्या सदस्यांच्या बरोबर आमच्या संघटनेचा एक सदस्य व राज्यातील ज्या राज्यस्तरीय संघटना आहेत त्यांचा एक एक सदस्य घेणं गरजेचं आहे त्यानंतर तो जो अभ्यासगट त्यांनी जो अहवाल सादर केलेला आहे शासनाकडं तो अहवाल डायरेक्ट कुठे प्रकाशित न करता तो प्रत्येक पत्रकारासाठी एक महिन्यापर्यंत त्याची ती हे कर आणि फक्त अॅक्रीडेशन जे पत्रकार आहे अधिस्वीकृती धारक पत्रकार त्यांनाच शासनाचा फायदा होतो इतरही पत्रकार आहेत जे ग म्हणजे ज्यांना अधिकृत म्हणजे अधिक धारक नाही आहे त्यांना सुद्धा शासनाने फायदा करून द्यायला हवा असं वाटत नाही का तुम्हाला आमचं म्हणणं असं आहे की कमीत कमी ज्यांचं पाच वर्षापर्यंत एन आय आहे त्यांना सुद्धा अधिक स्वीकृती सदस्य म्हणून शासनाने मान्यता दिली पाहिजे त्यानंतर त्यांना शासनाच्या ज्या काही जाहिराती असेल त्या जाहिरातीसुद्धा त्यांना दे देण्यात आल्या पाहिजे कारण पत्रकाराला किंवा संबंधित छोट्या मोठ्या पेपराला युट्यूब चॅनलला किंवा पोर्टलला यांना कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची शासनाची मदत नाहीये आणि माझी एक अजून एक मी सुद्धा एक पत्रकार असल्यामुळे एक मागणी आहे की विधान परिषदेमध्ये आपला सुद्धा एक पत्रकारांच्या एक सदस्य असायला हवा असं वाटत नाही का तुम्हाला असला बाई आमचं असं म्हणणं आहे आमच्या जनग्रामीण पत्रकार संघाचा शिक्षणचं आहे त्याच आहे तसं पत्रकारांचा सुद्धा एक आमदार पदवीधाराचा जसं एक आमदार आहे तसं आमचं सुद्धा पत्रकारांचा एक आमदार असलं पाहिजे कारण महाराष्ट्रात मा, काय भारतात खूप मोठी संख्या आहे पत्रकारांची आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या काही शासनाकडून सुविधा नाही आहे निश्चित निश्चितच मी तुम्हाला सांगेल कि हा जो आहे जनग्रामीण पत्रकार संघटनेतर्फे विधान भवनावर हा धडक मोर्चा काढण्यात येत आहे पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत पत्रकारांच्या समस्येकडे महाराष्ट्र सरकारने लक्ष देण्यात यावं त्यांच्या एक प्रतिनिधी विधान परिषदेवर घेण्यात यावा अशा अनेक मागण्यांसाठी आणि डि विशेष करून सांगेल की डिजिटल मीडिया जे आहे ते आज संपूर्ण देशामध्ये सक्रिय आहे आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातून अनेकांना न्याय देण्यात येत आहे तर डिजिटल माध्यमांना सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये महाराष्ट्र सरकार सरकारने केंद्र सरकारने घ्यावं या अनेक मा मागण्यासाठी हा जो मोर्चा आहे विधान भवनावर धडक मोर्चा काढण्यात आले आहे पत्रकारांच्या वतीने तर आपण बघत राहबीएम टीव्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका धन्यवाद नमस्कार